सारण न बनवता, कणिक न मळता किंवा मोदक न उकडता इथे मी मोदक बनवलेले आहेत. हे मोदक बनवण्यासाठी गॅसही पेटवायची गरज नाही. अगदी दहा मिनिटात भरपूर मोदक तयार होतात. इथे बघू शकता अगदी Tasty मोदक दिसत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हे मोदक बनवण्यासाठी इथे मी अगदी कोरडं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये इथे मी अर्धा कप साखर टाकत आहे. तुमच्याकडे जर असे मेजरिंग कप नसतील ना तर घरातील कोणतीही एका वाटीने तुम्ही सर्व साहित्य घेऊ शकता. तर बरोबर इथे मी अर्धा कप साखर टाकत आहे. आता आपल्याला याच्यामध्ये आणखी साहित्य टाकायचे आहेत. इथे मी सात काजू घेतलेले आहेत. या काजूमुळे हे मोदकची टेस्ट आणखी छान वाढली जाते. त्याचबरोबर इथे मी दोन वेलचीही घेतलेली आहेत. वेलचीमुळेही या मोदकला छान असा सुगंधही येतो आणि टेस्टही छान अशी येते. तर वेलचीही याच्यामध्ये वेलचीमधल्या बिया काढून टाकलेल्या आहेत. आत्ता हे आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने अगदी बारीक अशी पावडर बनवायची आहे. अशी जाडसर साखर ठेवू नका, नाहीतर मोदक खाताना ती साखर तशीच लागू शकते. त्यामुळे अगदी बारीक पावडर बनवलेली आहे. आता हे मिश्रण आपण एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, आणखी याच्यामध्ये दुसरं साहित्य बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी त्याच कपाने अर्धा कप आपलं सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. तर सुक्कं खोबरं मी इथे किसून घेतलेलं आहे. याच्याऐवजी तुम्ही विकतचं जे डेसिकेटेड कोकोनट येतं ना ते वापरलं तरीही चालू शकते. आता हेही अगदी छान असं बारीक करून घेऊया. तर बघू शकता लगेच अगदी छान असं बारीक झालेलं आहे. आता मगाशी ज्या प्लेटमध्ये आपण साखर बारीक करून ठेवली होती ना त्याच प्लेटमध्ये इथे हे सुक्कं खोबरं बारीक केलेलंही टाकायचं आहे. आता इथे मी बरोबर त्याच कपाने अर्धा कप मिल्क पावडर घेतलेली आहे. ही मिल्क पावडर सहज आपल्याला किराणा दुकानातही उपलब्ध होते किंवा मग ऑनलाईनही भेटली जाते. या मिल्क पावडरने हे मोदक आहेत ना ते अगदी खव्यासारखे किंवा पेढ्यासारखे लागतात, त्यामुळे मिल्क पावडर नक्की घाला. आता हे सर्व साहित्य आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी छान असे मोदकाची टेस्ट येते. तर अगदी हलक्या हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी छान असं हे मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला ह्याचं कणिक मळून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी त्याच सेम कपाने अर्धा कप दूध घेतलेलं आहे. दूध हे गरम करून गार केलेला आहे, म्हणजे रूम टेम्परेचरवरचा आहे. इथे मी आता काय करत आहे, सुरुवातीला थोडंसंच दूध याच्यामध्ये टाकणार आहे आणि आपल्याला असंच थोडं थोडं दूध टाकायचं आहे. तर सुरुवातीला थोडं दूध टाकून अगदी हलक्या हाताने याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स करताना जास्तही दाबायचं नाही, हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी शेवटी सांगेनच की मला अर्ध्या कपातलं किती दूध वापरलेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मिक्स केलं की परत मला हे जे मिश्रण आहे ना ते कोरडं वाटत आहे, त्यामुळे मी काय करणार आहे, आणखी याच्यातलं दूध थोडंसं वापरणार आहे. असं थोडं थोडं करूनच आपल्याला हे दूध वापरायचं आहे, जास्तही याला दूध लागत नाही, त्यामुळे थोडं थोडंच वापरायचं आहे. याच्यामध्ये जे आपण साखर, मिल्क पावडर आणि जे खोबरं टाकलेलं आहे ना त्याच्यामध्ये अजिबात जास्त दूध लागत नाही, थोडंसंच दूध हे शोषून घेतं. थोडं थोडं दूध घालून अशा पद्धतीने इथे मी कणिक मळून घेतलेली आहे. नेहमीप्रमाणे आपल्याला कणिक मळताना ती थोडीशी जास्त मळून घ्यावी लागते, पण ही कणिक मळताना अगदी सहज मळता येते आणि अगदी सॉफ्ट मऊ तयार होते. याला जास्त मळायचीही गरज पडत नाही. आणि इथे बघू शकता अर्धा कपातलं इथे मी पाव कपच दूध वापरलेलं आहे, जास्त दूध याला लागत नाही. आता इथे मी काय केलेलं आहे, माझ्याकडे ॲल्युमिनियमचा मोदकचा साचा आहे, तो अगदी सहज ऑनलाईनही भेटला जातो किंवा स्टेशनरीच्या दुकानातही भेटला जातो. ह्या मोदकच्या साच्याला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जे मोदक बनवणार आहे ना ते याला चिकटत नाही. त्यामुळे सुरुवातीला जो पहिला मोदक बनवणार आहे ना त्याच्या अगोदर तर या साच्याला छान असं तूप लावून घ्यायचं, म्हणजे याच्या ज्या कळ्या आहेत ना त्याही व्यवस्थित निघल्या जातात आणि या साच्याला मोदकचं मिश्रण अजिबात चिकटून राहत नाही. तर मी व्यवस्थित असं याला तूप लावून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने हा मोदकचा साचा बंद करून घेतलेला आहे. आता आपण जी कणिक मळून घेतलेली आहे ना ती भिजवायची गरज नाही, डायरेक्ट आपण काय करायचं आहे अशा पद्धतीने थोडासा याच्यात मधला गोळा काढून घ्यायचा आहे. आणि इकडे मी काय केलेलं आहे, मोदक आणखी सुबक दिसण्यासाठी इथे मी थोडेसे मनुके घेतलेले आहेत. तुम्हाला याच्यामध्ये काहीही न घालता अगदी प्लेन मोदकही बनवू शकता किंवा मग आणखी तुम्हाला आवडीनुसार पिस्ता, काजू, बदाम तेही याच्यामध्ये चिरून किंवा असे काप करून वापरू शकता. आता इथे मी काय केलेलं आहे, मनुका आतमध्ये एका साईडला थोडासा प्रेस करून ठेवलेला आहे आणि हे जे आपण गोळा करून घेतलेला आहे ना तो अशा पद्धतीने सुरुवातीला काय करत आहे, कडेने छान असा याच्यामध्ये हलक्या हाताने दाबून घेत आहे. म्हणजे काय होतं, मोदकच्या कळ्या आहेत ना त्या व्यवस्थित सेट होतात. आणखी जसं गरज लागेल त्याप्रमाणे इथे मी जी कणिक मळून घेतलेली आहे ना त्याच्यातला छोटा छोटा गोळा काढून या साच्यामध्ये घालून घेत आहे. हलक्या हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी छान असा मोदक तयार होतो, जास्तही दाबायची गरज नाही.
तर बघू शकता अगदी छान असं मी पूर्ण हा मोदकचा साचा भरून घेतलेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीने हलकंसं दाबून अगदी सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. याला मनुका लावल्यामुळे अगदी सुंदर दिसत आहे आणि कळ्याही खूप छान आलेल्या आहेत, अगदी सुंदर आलेले आहेत. आता राहिलेलेही मोदक आपल्याला अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. तर मी आणखी एक तुम्हाला अशा पद्धतीने मोदक बनवून दाखवत आहे. सुरुवातीला मी मनुका एका साईडला प्रेस करून ठेवत आहे आणि काय करायचं आहे, जो गोळा घेतलेला आहे ना तो असा लांबट करून घ्यायचा आणि सुरुवातीला जे मोदकचे टोक असतं ना तिथे थोडंसं हे मिश्रण दाबायचं आणि साईडनेही जिथं कळ्या असतात ना तिथेही दाबून घ्यायचं आणि जसं लागेल असंही छोटं छोटं गोळं याच्यामध्ये घालून साच्यामध्ये जेवढं याच्यातलं मिश्रण बसेल तेवढं घालायचं आहे आणि हलक्या हातानेच प्रेस करायचं, अगदी जास्तही प्रेस करायचं नाही. आणि प्रत्येक वेळेस आपल्याला या साच्याला तूप लावावं लागत नाही. दोन तीन मोदक तयार करून झाल्यानंतर तूप लावलं तरीही चालू शकते. तर बघू शकता इथे मी दुसराही मोदक अगदी छान बनवून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही पाहिलं ना किती सहज आणि साध्या सोप्या पद्धतीने हे मोदक तयार होतात. हे मोदक बनवण्यासाठी आपल्याला गॅसही पेटवायची गरज पडलेली नाही, सारण बनवायची गरज पडलेली नाही किंवा उकडही काढायची गरज पडलेली नाही. आणि इथं जी मी कणिक मळलेली आहे ना तीही जास्त मळायची गरज पडलेली नाही. सुरुवातीला जर आपण मोदक बनवत असाल ना तर अशा पद्धतीने नक्की बनवून पहा, मुलंही खुश होतील आणि गणपती बाप्पाही खुश होतील. तर बघू शकता सर्व मिश्रणापासून इथे बरोबर सहा एवढ्या आकाराचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला जर अकरा मोदक बनवायचे असतील ना तर एक कप मेजरिंग कपाने तुम्ही सर्व साहित्य घेऊ शकता, म्हणजे अकरा ते बारा मोदक तयार होतील. मोदकचा साचा जेवढा लहान मोठा आहे त्याच्यावरूनही मोदक तयार होतात. तर बघू शकता अगदी सुंदर असे मोदक तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही जर वर्किंग वुमन असाल तर अशा पद्धतीने अगदी झटपट असे मोदक बनवू शकता. इथे मी एक मोदक तुम्हाला तोडून दाखवत आहे. तर बघू शकता ओठानेही खाता येईल एवढा मऊ मोदक तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.